जत जि.सांगली येथे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी घेतली टंचाई आढावा बैठक. प्रांताधिकारी, तहसीलदार व विविध खात्याचे प्रमुख अधिकारी होते उपस्थित. जत तालुक्यामध्ये सध्या भीषण दुष्काळ पडला असून सध्या साठ ते बासष्ट गावामध्ये टँकरने पाणीपुरवठा सुरू असून या संदर्भात जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी अधिकारी व कर्मचाऱ्याची आढावा बैठक व टंचाई बैठक घेतली. टंचाई काळामध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पाणी व चाऱ्याकडे लक्ष द्यावे, अन्यथा कोणाचीही गय केली जाणार नाही, असा इशारा जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी या बैठकीत दिला. या बैठकीस प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार जीवन बनसोडे, अप्पर तहसीलदार श्री मागाडे, तसेच जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील, ॲडव्होकेट युवराज निकम यांच्यासह अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते.
ग्रामसेवकांना आणि ह्यांना सगळ्यांना सांगून टाका. आणि जिथं हे महसूलचा विषय आहे तिथं तलाट्यांना सगळ्या गोष्टी सांगितलेल्या. प्रामुख्यानं एम एस बीच्या बाबतीत जिथं गावच्या एम एस सी बी गावठाणची सॉरी पाणी पुरवठा योजनेचे आहे तिथं अजिबात कनेक्ट कनेक्शन कट करायच्या बाबतीत जाऊ नका.
पाणी पुरवठा योजनेचं कनेक्शन.
सगळ्यात मेन महत्त्वाचं, जर जळला तर तातडीनं लगेच उपलब्ध करून द्या, नाही तर तुमच्याकडे निव्वळ सावळा गोंधळच आहे. काय इकडं फोन करा आणि तिकडं फोन करा, मग तो प्रस्ताव आलाय का, ते प्रस्ताव परत येणं काय वायरमॅननं दिलाय का नाही पाठवलाय, या सगळ्या गोष्टी आहेत. ते तातडीनं कशा ते तुम्ही यांना एकदा सांगून टाका तशा पद्धतीने.
गावठाण बघत नाही. नाही, अशी काही तक्रार नाही.
हां,
कुठल्या ग्रामपंचायतीची तक्रार आहे का पाणी पुरवठ्याची? नाही सध्या तरी.
शक्यतो पूर्वार हे करा. अधिकाऱ्यांनी जूनपर्यंत नुसतंच कॅल्क्युलेशन घालून ठेवू नका, कारण हे आमच्याकडे कधीच जूनमध्ये पाऊस नसतोय.
नाही नाही
त्यामुळं त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढची सुद्धा आपल्याकडे तयारी असणं गरजेचं आहे. त्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग केलं पाहिजे. म्हणजे पाण्याचं असू दे, चाऱ्याचं असू दे, सगळ्याच. हां, टंचाईच्या गोष्टी किंवा एम एस सी बीचा असू दे.
लागवड करणार पाणी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.